महानगरपालिकेचं आरक्षण हे सर्वसाधारण पडलेलं आहे. अनेक इच्छुक उमेदवार आहेत. कशी संधी आणि कोणाला संधी मिळेल? अरे वर धरू नको रे.
आजच सोलापूर शहराच्या महापालिकेच्या महापौर पदाचं आरक्षण सर्वसाधारण पडलेलं आहे. खूप मोठ्या संख्येनं आमच्याकडं नगरसेवक सर्वसाधारणमधले आहेत आणि त्या अनुषंगानं शहराचं सक्षम नेतृत्व करणारा महापौर देणं हे आमच्या सगळ्यांच्या पुढचं उद्दिष्ट आहे. खास करून भारतीय जनता पक्षाचं त्या निमित्तानं खूप आग्रही आमच्या देवेंद्रजी फडणवीस साहेबांची खूप आग्रही भूमिका आहे की शहरानं खूप मोठा विश्वास आपल्यावर टाकलेला आहे. तो विश्वास सार्थ ठरवण्यासाठी सर्वसमावेशक आणि सक्षम विकासाभिमुख पारदर्शी चेहरा या सोलापूर शहराला दिला पाहिजे अशी त्यांची भावना आहे. त्यामुळं सोलापूर शहराचा महापौर आम्ही लवकरच ठरवू, परंतु ठरवत असताना तो ठरवण्याचा अधिकार आमच्या स्थानिक स्तरावरचा नाही. आमच्या पक्षाचं शीर्ष नेतृत्व आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, प्रदेशाध्यक्ष सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब, आमची राज्यातली कोर कमिटी या संदर्भातला निर्णय घेईल आणि शहराला सक्षम असं नेतृत्व आम्ही देऊ.
त्यांचे जावई असतील, किरण देशमुख असतील, अशा अनेक नावं पुढे येत आहेत.
या ठिकाणी कुठल्याही नावासंदर्भात चर्चा होणार नाही. या ठिकाणी त्या नावावर चर्चा करण्याचा अधिकार कुणालाही नाही. या संदर्भातला संपूर्ण निर्णय भारतीय जनता पक्षाचं शीर्ष नेतृत्व घेईल. स्थानिक स्तरावर या संदर्भातली कुठलीही चर्चा होणार नाही.
आपण आता भाषणामध्ये म्हणालात की महापालिकेच्या सोलापूरच्या निवडणुकीमध्ये स्वकीयांबरोबर परकीयांबरोबर देखील लढावं लागलं. स्वकीय कोण होते?
स्वकीय कोण होते या संदर्भात आपल्याला अधिकच मी सांगण्याची आवश्यकता नाही. आपण पाहिलेलं आहे, अख्खी निवडणूक आपण जवळून पाहिलेली आहे. होता काही स्वकीय परकीयांच्याकडून दोन्ही बाजूने काही अडचणी होत्या. त्या सगळ्या अडचणी भारतीय जनता पक्षानं मात केली आणि भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी दाखवून दिलं की व्यक्तीपेक्षा पक्ष श्रेष्ठ आहे.
विठ्ठल परिवार.